बीड प्रमाणे सिंधुदुर्गातही हजारांसाठी एकाला एक नग्न करत अमानुष मारहाण करण्यात था आली आहे ठाकरे गटाचे नेते वैभव नाईकांनी असा दावा केलेला आहे आणि हा व्यक्ती एकनाथ जवळचा कार्यकर्ता असल्याचं नाईक यांनी म्हटलेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दहशतीची मोठी परिस्थिती आणि कायदा सुव्यवस्थेचा पूर्णपणे आपल्याला माहिती असेल की कुडाळमधील सिद्धे भिडवळकर हो नावाच्या तरुणाला लग्न करून फक्त बावीस हजार रुपये द्यायचा होता म्हणून शिंदे सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याने लग्न करून मारल्याने त्याचा मृत्यू त्यामध्ये झाला आणि ह्याचा खरं तर शिरसाट आहे त्याचे अनेक लोकांशी संबंध शिंदेगटाशी आहेत त्याचे बॅनर कालपर्यंत होते आणि त्याला वाचवण्यासाठी तिथले स्थानिक आमदार अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलिसांना किंवा जिल्ह्यातल्या प्रमुख पोलिसांना फोन केलेले आहेत आणि त्यामुळे यांचा खरा आका कोण त्या सिद्धेशाचा आका कोण हा प्रश्न आता यांना आहे तर, तर पोलिसांनी त्याला मदत करणाऱ्या सगळ्यांचा तपास केला पाहिजे आणि ज्यांनी कोणी हा तपासामध्ये दबाव आणण्याचा प्रयत्न केला त्यांची नावार जाहीर झाली पाहिजे आणि यासंदर्भात शिवसेनासुद्धा लवकरच तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहे